नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज हौदातलं पाणी कमी झालेलं होतं आणि जे प्यायचं पाणी ना विहिरीवरच्या विहिरीचं, तर तिथं काहीतरी फॉल्ट झालेला आहे, वायर थोडंसं ढिल्लं झालेलं होतं, काहीतरी चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे ना असं पण हे बटन चालू होतं. दोन दिवस ढगाळ वातावरण होतं म्हणून सोलारवरचं चालू नाही झाली, पण आज ऊन पडलं आहे, फ्रेश असं वातावरण झालं, तर मोटर चालू झाली. तर आपण थोडंसं पाणी घेऊ हौदात, जरा पाणी कमी आहे आपल्याला, दिवसभर इथं वापरण्यासाठी लागतं, परत गायांना ह्यांना पण लागतं. एक अर्धा हौद हे करू आणि आपण मोटर बंद करून टाकू. अर्धा होत हा हौद आहे ना आपला होत आलेला आहे, जाई विहिरीपर्यंत जाईपर्यंत आहे ना अजून थोडंसं भरलंच आहे. आपण ते सोलारवरची मोटर आहे ना ते बंद करून टाकू. चार दिवसापूर्वी ना अर्ध्यापर्यंत पाणी गेलं होतं हे असं खाली, इकडचं हे जे व्हायचं वाहतं आहे ना ते पाणी बंद झालेलं होतं. मोटर चालू झालेली, त्या मोटर चालू केलेलं त्या उसावर पाणी इकडं चालू झालं की पाणी आपलं सगळं खाली जातं. पण हे दोन दिवस हे पाऊस आला ना आपला, थोडा पाऊस जास्त नाही झाला, रानात अजून जास्त पाणी बाहेर राहिलं, मुर पाऊस झालेला आहे, पण तरी पण आहे ना पाण्याची हे ह्याची पातळी लगेचच वर आलेली ह्या. आणि आम्ही ह्याचं नाव कलोळ ठेवलेलं आहे, मध्ये अशी विहीर आहे तिथं, पण हे सगळं असं भरल्यानंतर आहे ना वर येतं इथपर्यंत पाणी. तर ही कलोळ आहे आणि रस्ताच मध्ये एक रोड आणि र घराच्या जवळच आहे अंतर. आणि ह्याच्यावरच आपण म्हणजे लाईटवरची मोटर पण आहे आणि सौर ऊर्जावरचं पण आहे, सोलारवरची पण मोटर आहे. तर वर आलेलं आहे पाणी आणि पाणी वाहायला पण लागलेलं आहे. मोटर बंद मोटर बंद असल्या की लगेचच वाहतं पाणी. तर आपण मोटर बंद करू. काही सहन होत नाही माणसाला. आज ऊन पडलं, ऊन लागायला लागलं, दोन दिवस वातावरण हे होतं तरी पण चिडचिड होत होती. इथे ना आपण मोटर आणि ह्याची सावली बघा किती गार अशी सावली इथे पडलेली. ते आपण ह्याच्यावरची बंद करून टाकू. हौद पण आपला अर्धा झाला असेल. हे बरं आहे आपलं, लाईट एखाद्या काही घोटाळा असला लाईटीचा हे असलं तरी पण हे चालू केलं, वापरायपुरतं पाणी भरलं होऊन जातं. आणि डिगी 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 करत भिजणं पण आपलं थोडं थोडं चालू राहतं. आज आहे ना सकाळी इकडं माझ्याकडं आज मी काहीच नाही केलं, इकडं गायांचं काहीच नाही, शेण नाही, खा खायचं टाक कुट्टी केली नाही, कुट्टी टाकलीही नाही आणि खुराकी चारलेलं नाही. आज साहेबांनीच सगळं केलेलं होतं. तर इकडचं आहे ना हे वासर आहेत ना तिकडं जरा टांगले जाते त्यांच्या इथं घशाला कुट्टी खाता येत नाही, त्याच्यामुळे हे ज्या कालवडीत ना तर त्या इथं बांधलेल्या आहेत. तिकडचं शेणपाणी केलं आणि ह्यांच्या खाली राडा बघा अशा पद्धतीचं झालं. इकडलं गेली की तिकडलं नाही. तर ह्यांना ना थोडंसं रोडच्या तिथे ना चांगलं चिमुकाट्याचं खाण्यासारखं कवळं गवत आहे. तर ह्या दोन तीन ज्या खाण्यासारख्या आहेत ना, म्हणजे ह्या दूध प्यात्यात ह्या कालवडीला नाही, पण ह्या दुसऱ्या ज्या आहेत ना त्यांना आपण तिथं सडक देऊन नेऊन आणि आपल्या कंपाऊंडच्या बाहेर असं बांधलेलं आहे ह्यांना. या आली वासराची कोब्यावर होतं बांधलेलं, लय राडा झाला होता शेणाचा आणि ह्याचा त्याचा सोल्ड इतका भयंकर ह्या वासराने पाय तुडवलाय, उड्या मारत मारत आलं आणि इतकं हे त्यासाठी ना पायाला पायामध्ये बूट असला ना, बूट घातलेला असला ना तर पन्नास टक्के तरी त्याचं म्हणजे धोका, म्हणजे काही पण असं पाय हे तुडवायचं त्या वासराकडे जायचं म्हणलं ना तर बूट घालूनच जायला पाहिजे.
हे होत नाही बुटामुळे ना, तर चप्पलच होती पायामध्ये. तर चांगला पाय दिला बुटाचा, हे बुट असतात एवढं हे झालं नसतं. आणि असे वासरेत ना उड्या मारते, त्रास देतात वासरे तसे हे सोडबांध करायचं म्हणलं तर. आणि तिथं लय राडा झाला होता बघा शेणाचा ह्याचा, त्याच्यामुळे म्हणलं त्याची दया केली, पण त्याची दया आपल्या अंगलट आली. आणून बांधलं इथं थोडं थोडं आता काडी काडी येत ना थोडं बारे असं कवळं कवळं गवत गवताची कुट्टी ही असं खायला सुरुवात केलेली. तर तिथं कोब्यावर म्हणजे नसतं चांगलं नसतं कोब्यावर वासरांना बांधायला, त्याच्यामुळे इकडं आणून बांधलं. आणि बघा हा रानमेवा आणि प्रत्येक फळाचं झाड आपल्याकडे, प्रत्येक फळाचं काही ह्याला नाहीत आलेले अजून, पण हे पेरू मागं तर इतके होते ना, इतकी सडी घाण झाली होती ना गेल्या वेळेस खाली तर ह्याच्या त्यावेळेस म्हणजे खाऊन खाऊन कटाळा आलता, वाट शेजारी पाजारी पण वाटून वाटून, तरी पण आता डबल आलेले तर. आणि अशा पद्धतीचं असेल ना तरच खायला पण छान राहतं, नाही तर लगेच पाखरं ह्याला खाते. तर मंडळी बघा हे ना केळीचं घड आहे ना, इथं जे आपल्या हौदाच्या तिथं झाडं होते ना, तर म्हणजे जवळजवळ पाच सहाच्या केळीचे आहेत ना ते घड बाहेर असे बाहेर पाडलेले, ते केळी ही झालेली होती आणि पाळ लागला त्याला. आणि हे इथून तुटून ते ह्याच्यात चार पाच झाडं एक जागेवरच होते, त्याच्यामुळं ते पाल्याच्या ह्याच्यामध्ये असंच तुटून ते खाली पडलं. आणि त्या पाल्याच्या हे पाल्या पाला सगळ्यात जास्त होता ना तिथं, तर त्याच्यामध्ये इतकं हे छान पद्धतीने हे केळी आपोआप पिकलेली, त्याला तोडायची गरज लागली नाही आपल्याला, काहीच नाही. एवढा असा घड होता हे सकाळपासून हे इतकं इतका मोठा, ते सगळे काढून काढून येत ना असे शेजारी पाजारी सगळ्यांना दिलं वाटले. आणि आता एवढे राहिलेले इथं, तर आता हे अजून एक कुणाला तरी देऊ थोडे आणि राहिलेले आपण हे करू. कारण आहे ना हे सगळे पूर्ण एवढे सगळे एकदाच पिकलेले इथं, त्याच्यामुळं आपल्याला आता हे असेच वाया जाण्यापेक्षा ना कुणाच्या तरी मुखात घातलेलं सगळ्यांच्या बरं असतं नाही का. तर बघा इतके चांगले म्हणजे केळी पिकलेली आणि एकदम नैसर्गिक पद्धतीने, म्हणजे ह्याच्यावर कसलीही पावडर नाही की काही सुद्धा नाही टाकलेली. परवा दिवशी एका गाईला दाखवून ताप आलेली होती, तर चेक केलं तर त्यावेळेस पण इंजेक्शन हे दिले होते, तर डबल हे केलं म्हणजे कमी झाली, ठीक आहे आता सध्या तरी पण तरी पण आहे ना हे गोळ्या एकदा हे करायच्या होत्या. आणि ज्यावेळेस वेली होती ना त्यावेळेस पण थोडंसं टेम्परेचर होतीला होतंच, तर त्यावेळेस गोळ्या परत औषध टॉनिक हे दिलं होतं. इतकं नको नको केलं होतं तिने औषध गोळ्या पाजण्यासाठी, ती गोळ्याची पावडर केली, ते बॉटलमध्ये पाण्यात कालवून कालवून तिला पाजली, तरी पण तिघा तिघांनी धरून पाजलं तरी पण अर्धी तिने सांडलेली होती.
हे मग
तर ह्यावेळेस थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे केले, ही गव्हाची कणिक मळून घेतलेली आणि चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडे मोठाले गोळे केलेले तर आणि त्याच्यामध्ये ह्या गोळ्या घातलेल्या आहेत.
त्यातली त्यात ह्या गायांना येसण नाही, त्यात लयच येड्यावानी करतात.
तिला चारायची सुद्धा गरज लागली नाही, थोडं असं तोंडात दिलं की लगेचच तिने खाल्लेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना कणकीत थोडंसं मीठ जास्त टाकलेलं आहे, कारण जरा खारट लागलं ना तर जनावर म्हणजे चाटतं काय मीठ असं हे असेल ना तर खातेत व्यवस्थित.
जरा खरट लागलं ना तर लगेचच खाल्ल्या जातं त्यांना, त्याच्यामुळे मीठ थोडंसं जास्त, थोडंसं नाही म्हणजे चांगलंच जास्त टाकलेलं आहे.
मला नाही माहिती मग बाई, मी नाही ध्यान दिलं.
आणि ह्या कणकेमध्ये ना हे गोळे करून घेतलेत आणि हे बघा अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये गोळ्या घालून घेतलेल्या आहेत. आणि नंतर मग आता हिला चारायच्यात बघा आता व्यवस्थित अशी कशी खाती, हिला चारलं की लगेचच ती खाल्ल्या जाते.
करू बंद.
आणि ही गाय म्हणजे इतकी आहे ना, हिला हिला भीती वाटते, ही मारती.
आडवच ना.
मीठ टाकलं त्यात लय मोठं म्हणून
आता थोडीशी म्हणजे जरा आजारी हे म्हणून, नाहीतर ना गाय ही मारती, अंगावर अशी धावून आल्यासारखं
माशाने.
नाही दिसत तिला तसलंच करते या व्हिडिओच्यामध्ये.
हे करते. हे बघा असं तिच्यासमोर जायचं म्हणलं अगर काही करायचं ना अशी काठी घेऊन जावं लागतं.
मी इथं आहे ना शाळेला सोडले, एक पंधरा मिनटं झालं सोडले. अर्धा तास, अर्धा ते पाऊण तास चरतात. अर्ध्या पाऊण तासाच्या आता पुढे ना त्याच थांबत नाहीत, लगेचच पळत सुटतात घरी. एक पंधरा मिनटं झालं त्यांना सोडल्याला, पंधरा अजून पंधरा वीस मिनटं खातील, लगेच डायरेक्ट घरी. आणि एकदा त्यांचं पोट भरलं ना ते असं हळू चालत नाहीत, पळतच सुटतात. त्या खात्यात आहे, आल्या मग तर ठीक, नाही आल्या तर त्या खातील. मी इकडे तिकडे गेलो तरी त्यांचं पोट भरेपर्यंत ना एक अर्धा तास त्या हलत नाही तिथून. आपण गाया बांधलेल्या आहेत त्यांची सडक आहे एकदा बदलून येऊ. सीताफळ काढायचे आहेत आपल्याला, पण आत्ता एक तर मशीन नव्हती मोकळी, मशीन इकडून तिकडून मोकळी झाली, तर कालचा पाऊस झाला आणि ते हे आहेत ना पिकलेले आहेत, खराब आहेत सगळे, पण तरी पण पक्ष्यांचा बघा कालवा, ते खाण्यासाठी किती चिवचिव वाटे. एका एका झाडावर आहेत ना दहा दहा पंधरा पंधरा पक्षी आहेत हे सीताफळ खायला. सीताफळ ही बोर चालूच आहे त्यांचं. खायचं किती कालवा उठला ह्यांचा, चिवचिवाट नुसता.
आणि मी आले की हे थवाचे थवा पक्ष्यांचा उलडा उडून असा बसला बघा तारावर. अगर ह्या उसात इकडं तिकडं बसतेत. त्यांना सध्या खायला पण म्हणजे पक्ष्यांचे खायलाचे वांदे झालेले तर नाही खायला भेटत. चिमणी तर दिसानाच गेली, हे दुसरेच येतं. चिमण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे, चिमण्या दिसतच नाही. तर थोडंसं असं हे असेल खेड्यापाड्यात ह्याच्यातच थोडंसं असं म्हणजे असतं, जिथं काही हे नाही तिथंच थोडं, पण तरी पण चिमण्या एवढ्या दिसतच नाही. तर हे वेगळेच आहेत, काय पक्ष्यांचं नाव हे सांगते आणि काय होले आहेत ना ते ते होले पण येतं काय आणि दुसरे काही येतं. तर त्यांचं तिथून खाऊन लगेचच इथं तारावर बसते. तिथं बाबळीचं झाड आहे गारा असं, बाबळीच्या झाडावर बसतेत. मी पुढं पुढं चालले की ते तितके पुढं पुढं उडून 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 उडते ते आणि पुढं जाऊन बसते ते. तर इकडे जे काय आपण हे केलेलं होतं ना त्यांना एकदा म्हणजे दुसरीकडं मी उठून दुसरीकडे बांधू थोडंसं.
बघा किती पांढरा शुभ्र बगळा, बगळा म्हणजे पांढरा शुभ्रच असतं. तर गाईच्या पाठीवर इतके बसलेले होते, तर मी आले की उडून गेले ते. आणि हे बघा धट कुंडुळं कसलंय, जवळ आले तरी पण हे उठून जायना गेले, नुसतं पुढं पळतंय, उलडं काय नाही. तर इथून तिथं तिथून तिथं नुसतं चालतंय आत्ताशी उलडं.
आणि शेळ्या हे बांधून झालं, सगळं काम आवरलं. मग गाया ज्या बांधल्या होत्या त्याही आणल्या आणि धारा लागलेले तर दोन गायांच्या झाल्यात आहे आणि तिसऱ्या गायची धार चालू आहे आपली काढायची. आणि आज आहे ना एकटीवरच सगळे, सकाळी काढलं होतं सगळ्या, सकाळी माझ्याकडं काही नव्हतं पण रात्रीचं म्हणजे दिवसभर आणि रात्रीचं सगळं माझ्याकडंच आलं हे कामाचं. आणि आहे आपल्या हातावरच धारा येतात, सध्या तरी हातावरच येतात. थोडंसं ते जे आहे ना त्याचं जनरेटर असं आहे ना त्याचं थोडासा घोटाळा झालेला आहे. आपली जुनी जी मशीन आहे त्याचं दुरुस्त करायचं चाललेलं आहे.
किती राहिले तर?
तर बघू ते व्यवस्थित झालं की मग बघू मशीनच आपण मशीन लावायची.
ओ my God, आज अवतार खूपच सुंदर राहिलेला आहे तुझा.
आणि बघा धारायला का धारा काढायला ना बरोबर पन्नास मिनटं म्हणजे एक तास जातोच जातो सगळ्या गायींच्या धारा काढण्यासाठी. आणि परत हे रात्रीचं रात्रीसाठी ना त्या गाईला आपल्याला हे गोळ्या चारून घ्यायच्यात आहे. तर आणि तिने ना गोळी पेंड ही खाल्लेलीच नाही. तर हे बघा आज ही गव्हाची कणिक जास्त मळलेली कारण तिने नाही खाल्लेली. ही गव्हाची कणिक आहे ना चांगली असते आणि खाल्लेली पण चांगली, म्हणजे गव्हाचा भुसा असेल काही असेल खाल्लेलं चांगलं म्हणजे मानवतो पण. तर अशी पण ते सुग्रास खात नाही, त्याच्यामुळे थोडीशी कणिक जास्तच मळून घेतलेली. कणिक तरी खाल्ली तर खाईल म्हणलं. आणि दुधाला पण कमी झालेली कारण ती सुग्रासच खायना गेली त्याच्यामुळे म्हणजे कुठेही खाती पण सुग्रास थोडंसं खायना गेली. तर अशा पद्धतीचे मोठे मोठे गोळे केलेले तर आणि सगळं पुढं तिच्या ठेवून दिलेलं आहे. दुपारी तरी चारलं होतं, आता तर म्हणजे चारायची पण गरज लागली नाही तिला. बघा ही सुग्रास ठेवलं होतं पण तिने काहीही खाल्लेलं नाही. हे खाऊन झालं की लगेच आपण जे लिक्विड औषध आहे ना ते ह्याच परातीमध्ये टाकून घेऊ. तर ते औषध पण आहे ना तिला अशीच चाटून घेते लगेचच. परातीत एकदा टाकलं ना की सगळं चाटून पुसून खाते ते. आणि बघा जे लिक्विड औषध आपण ह्या परातीमध्ये तिच्या पुढं ठेवलं होतं टाकलं होतं ते पण तिने सगळं चाटून पुसून खाल्लेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वांना शुभरात्री, धन्यवाद.